मित्रांनो, घोटचा sarja आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आज फेर आहे. मित्रांनो, घोटचा sarja आणि भुंगा आताच फेरा झाला. स्पीड बघाल ना तुम्ही, एवढा जबरदस्त स्पीड होता ना, कोणाला गाडी थांबवू शकत नाही, एवढा स्पीड होता आज. काय स्पीड लागलाय जोडीला, उगाच नाही घाट गाजवला sarja आणि आणि भुंगा. बिनजोडला भुंगा सोबत सर्जानी आल्या आल्या फेरा केला पहिलाच आणि जबरदस्त तुफान अशी गाडी धावली. हृदयाचे ठोके थांबवणारे अशी गाडी धावली आज. खूप स्पीड होता या दोन्ही बैलांना, खूप म्हणजे जबरदस्त भयंकर स्पीड होता. तो मित्रांनो, आज खिडकाळी मैदानात जी शर्यत झाली आणि मला वाटलं होतं की sarja घाट गाजून मुंबईमध्ये आला बिनजोडला आणि जेव्हा येणार तेव्हा असं कुठेतरी दिमागमध्ये जर मुंबईमध्ये मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासुद्धा नाव मी सुतावरती होतो आणि आज भुंगा आणि आपल्या सर्जाची जी गाडी धावली ना, म्हणजे हृदयाचे ठोके बनतात ना, ते थांबले होते, एवढा स्पीड होता. काय बोलाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजचं नियोजन जगदीश आणि संताजी गोंडली मिलिंद शेठ यांच्याशी बोलणं झालं होतं आणि त्यावेळी नियोजन केलं होतं आणि सांगितलं अशी अशी गाडी पळणार आहे आणि नियोजन जुळून आलं.
दादा, घोटचा sarja आणि घाट तर गाजवलाच आणि हिंदकेसरी सुद्धा झालं, काय बोलाल? म्हणजे असं वाटलं होतं की हा बैल आपला घोटचा sarja गावाचं नाव एवढा उंचावरती नेऊन ठेवेल.
त्या बैलाचे बोलेल तेवढे उपकार आमच्यावर कमी आहेत आणि आमची जी अपेक्षा होती ती अपेक्षा त्यांनी येणारे सात आठ महिन्यातच पूर्ण केली आणि त्याचे आमच्यावर उपकार आहेत. bakasur हा एक नामांकित बैल आहे आणि तो प्रेक्षकांसाठी देव मानला जातो, चाहत्यांसाठी देव मानला जातो. मोहिल शेठ असतील, मोहिल शेठला आम्ही जेव्हा जेव्हा शब्द दिला का त्याने आम्हाला कधी नाही नाही बोलले. भरपूर घाटावरती बोलतात का bakasur हा वायदी करतो, परंतु आपल्याकडे कधी एक रुपया न घेता त्यांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिलाय. मी बैल माझा बैल वाढून बोलतो असं मी कधी बोलू शकत नाही. bakasur मला भेटलं ही माझी खूप मोठी इच्छा आहे आणि खूप मोठे त्याचे उपकार आहेत माझे मोहिल शेठवर.
जेव्हा दादा बिनजोड गाजवला यांनी मुंबईमध्ये आणि लगेच घाटावरती गेला, गेल्यानंतर bakasur सोबत नियोजन कसं काय झालं?
bakasur नियोजन असं झालं, दोन नियोजन केले होते आम्ही, कुठेतरी आम्हाला ते नियोजन आमचे फसले गेले. नंतर ते मोहिल शेठनी बघितलं बैल पलतानी आणि मोहिल शेठही बोलला का ही गाडी हाणाची, आणि मोहिल शेठला आम्ही फोन केला होता जगदीश कोहली आम्ही का ही गाडी हाणाची, तर हाणाची. मोहिल शेठने आम्हाला एका शब्दावर बैल दिला आणि अजितदादा केसरीला ही गाडी जुळून आली आणि एक नंबर प्रथम क्रमांक केला.
दादा, या बैलगाडा क्षेत्रामध्ये जेव्हा आपला बैल पळत असतो तेव्हा आपल्याला खूप मागणी येतं की आमच्या पैऱ्यात द्या, आमच्या पैऱ्यात द्या, पण पॉसिबल नाही होत की प्रत्येकाला बैल देणार. आणि आता ती घटना तुमच्यासोबत घडणार आहे, मग तेव्हा तुमचं काय असणार आहे तुम्हाला?
आता घाटावर असेल, मुंबईला असो, ज्याच्या त्याच्या सात एकर बैल मुंबईला असो किंवा साताऱ्याला असो, त्याच्या त्याचं आम्हाला वाटलं की खरोखर ही गाडी पळते, त्याला त्याला आम्ही बैल दिलेला आहे. याच्या पुढे जर आमचा बैल पळाले आणि आम्हाला वाटेल की कोणाचा बैल पळतो, आम्ही शंभर टक्के त्याला बैल दिला.
तर दादा, अ, जाता जाता आता तुम्ही बोला वडकीला नियोजन झालेलं आहे तुमचं, मग पुसेगावचं कसं?
ओके. वडकीचं नियोजन झालेलं आहे आणि पुसेगावचं नियोजन झालेलं आहे.
नक्कीच दादा. आणि हा बिन जसा घाटावरती जसा नाव करतोय, बिनजोडला सुद्धा आता आलाय. आता डायरेक्ट वडके आणि पुसेगाव, त्याच्यानंतर मुंबईमध्येच असेल का पुन्हा तो घाटावरतीच जाणार?
नाही, मुंबईमध्येच असेल.
मुंबईमध्ये. धन्यवाद दादा.